नमस्कार मित्रांनो, यावर्षीपासून इयत्ता 11वीचे प्रवेश ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. वेळापत्रक पहा. दिनांक 26 मे 2025 तर 3 जून 25. प्रवेशासाठी विद्यार्थी नोंदणी व प्राधान्यक्रम निश्चितीसह प्रत्यक्ष अर्ज प्रक्रिया अर्ज सुरू. 2. विद्यार्थी त्यांच्या प्राधान्यक्रमाच्या यादीत किमान 1 ते 10 उच्च माध्यमिक विद्यालयाचा समावेश करू शकतात. 1 ते 10 महाविद्यालय तुम्ही टाकू शकतात. 3. अर्जात दिलेल्या पसंतीक्रमानुसार आरक्षण गुण ह्याच्या आधारे प्रवेशासाठी उच्च माध्यमिक विद्यालयाचे वाटप केले जाईल. म्हणजे मार्कानुसार बी आणि कास्टनुसार. एकाच वेळी विद्यार्थी कोटा अंतर्गत प्रवेशासाठी देखील अर्ज करू शकेल. व्यवस्थापन कोटा व संस्था अंतर्गत प्रवेश कोटा व अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी. 5 नंबरचं, प्रत्येक फेरीपूर्वी विद्यार्थ्यांनी संमती नोंदवणे आवश्यक आहे. तुमचा ज्या महाविद्यालयामध्ये तुमचा नंबर लागला त्या महाविद्यालयामध्ये संमती नोंदवणे आवश्यक आहे. 6. प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांना पुढील फेरी प्रवाह व पसंतीक्रम अद्ययावत करण्याची सुविधा. तुमचा पहिल्या फेरीला नंबर नाही लागला, 2, 3, 4 ह्या फेरीला तुमचा नंबर लागतो. 5 जून 25ला पहा, तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर. नंतर 6 जून तर गपना 7 जून तात्पुरती सर्वसाधारण गुणवत्ता यादीबाबत विद्यार्थी त्यांच्या लॉगिनमधून ग्रीव्हन्सद्वारे हरकती दाखल करू शकतात. 2. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतीचे ऑनलाईन निराकरण. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडून सदर हरकतीबाबत अंतिम निर्णय. 8 जून 25 अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध. एकदाच होणारी प्रक्रिया शून्य फेरी. व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड व वाटप. 9 जून 2025 ते 11 जून 25 शून्य फेरी प्रवेश. व्यवस्थापन कोटा, संस्थांतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा ह्या अंतर्गत विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयास मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करणे. विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्रे अपलोड करणे व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्राची पडताळणी करून विविध शैक्षणिक शुल्क भरून निश्चित करणे. 9 जून 25 कॅप फेरी प्रवेश. गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रिया.
विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारे परीक्षण. 10 जून 25 कॅप फेरी प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय वयनिहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर. 2. विद्यार्थ्याच्या लॉगिनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. 3. उच्च माध्यमिक विद्यालयांना विद्यार्थ्यांचे वाटप यादी प्राप्त होईल. 4. फेरीनिहाय कट ऑफ तपशीलची प्रसिद्ध वेब पोर्टलवर प्रसिद्ध केली जाईल. आणि विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. 2. विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्र अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयास जाऊन मूळ कागदपत्राची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. 3. विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयास प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. 4. प्रवेशाची निश्चिती, प्रवेशास नकार व प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉगिनद्वारे केली जाईल. 5. नवीन विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीतील समावेशासाठी नोंदणी व पसंतीक्रम भरणे हे विद्यार्थ्यांनी संमती दिल्याच्या अटीवरून सुरू राहील. सूचना पहा. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेले उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेश घ्यायचा असेल तर विद्यार्थी लॉगिनमधून प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे, आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी आणि नंतर वाटप झालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन विहित पद्धतीने प्रवेश प्रक्रिया पूर्ण करावी. जर एखाद्या विद्यार्थ्याला वाटप झालेले उच्च माध्यमिक विद्यालय प्रवेश घ्यायचा नसेल तर तो पुढील फेरीची वाट पाहू शकतो. परंतु ज्या विद्यार्थ्यांना त्यांच्या पहिल्या पसंतीचे उच्च माध्यमिक विद्यालय प्राप्त झाले आणि संबंधित विद्यालयात प्रवेश घेणे बंधनकारक आहे. अशा विद्यार्थ्यांनी जर प्रवेश घेतला नाही किंवा त्यापेक्षा त्यांचा प्रवेश नाकारण्यात आला तर अशा विद्यार्थ्यांना पुढील नियमित फेरी राऊंड 2 ते 4साठी अपात्र ठरवले जाईल आणि त्यांना फक्त सर्वांसाठी खुली फेरी, ओपन फॉर ऑल राऊंडसाठीच विचारात घेतले जाईल. जर एखाद्या विद्यार्थ्याला आपला निश्चित झालेला प्रवेश रद्द करायचा असेल तर त्याने संबंधित उच्च माध्यमिक हा विद्यालयाकडे विनंती करावी व प्रवेश रद्द करून घ्यावा. अशी विद्यार्थ्यांना देखील व त्यानंतरच्या नियमित फेरीसाठी अपात्र ठरवले जाईल व ते पुढील फेरीनंतर प्रवेश प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाईल.
हे कधी होतं? 11 जून 2025 ते 18 जून 25, 11 ते 18 हे सूचना. आणि 20 जून फेरी क्रमांक 2साठी रिक्त जागाची यादी जाहीर करणे कोट्यासह. सूचना मत, ज्यांना कोटा किंवा कॅप अंतर्गत संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात प्रत्यक्ष प्रवेश निश्चित केला आहे, त्यांच्यासाठी प्रक्रिया पूर्ण समजली जाईल. 2, विद्यार्थी नोंदणी शुल्क केवळ डिजिटल पद्धतीनेच स्वीकारले जाईल. 3, विद्यार्थी संबंधांनी दिलेल्या वेळापत्रकाचे काटेकोरपणे पालन करावे. 0 फेरी व्यवस्थापन, इन हाऊस आणि अल्पसंख्याक कोट्यातील प्रवेश 9 जून 25 ते 11 जून 25. आणि कागदपत्र पहा: TC, Aadhaar card, marksheet, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट आणि ईमेल ID स्वतःची आणि मोबाईल.